या ठिकाणी शुभम मयेकर यांना श्रीफळ आणि पुष्प देऊन इथे त्यांचं स्वागत करायचं आहे. मी संजय गडशी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. शुभम मयेकर हे दरवर्षी या ठिकाणी फायनलच्या दिवशी रत्नागिरीतून या ठिकाणी आपल्या मंडळाला भेट देण्यासाठी येत असतात. मंडळाच्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर त्यांचे सहकारी श्री मयूर कदम दादा यांचं देखील श्रीफळ व पुष्प देऊन या ठिकाणी संतोष माईन यांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ व पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. हे देखील रत्नागिरीहून या ठिकाणी आपल्या मंडळाला इथे भेट देण्यासाठी आलेत. मंडळाच्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर साहिलजी कदम हे देखील इथे उपस्थित आहेत. मी रोहित गडशी याला विनंती करतो की त्यांनी त्याचं श्रीफळ व पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. हे देखील रत्नागिरीहून या ठिकाणी आपल्या मंडळाला भेट देण्यासाठी इथे उपस्थित झालेत. यापुढील होणारा सामना असेल नवलाई असोर्डे विरुद्ध मोरया पाली अ संघ. या दोन्ही संघांना हा पहिला पुकार असेल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. यापुढील होणारा सामना जय नवलाई असुर्डे विरुद्ध मोरया पाली अ, दोन्ही संघांना पहिला पुकार. यापुढील समालोचन करतील आमचे मित्र राज लांजेकर यांना विनंती करतो की यापुढील त्यांनी समालोचन करावं.
आजच्या रजनीमधील चौथा सामना भराडी नागलेवाडी विरुद्ध मोरया पाली या दोन्ही संघांदरम्यान चाललेला सामना आपण पाहतोय. गुणफलक असेल भराडी नागलेवाडी 3 गुण, मोरया पाली 3 गुण. इथे दोन्ही संघ समान असलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चितच तुल्यबळ सामना आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 4 साहिल माईन इथे चढाईसाठी दाखल होत असताना भराडी नागलेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये 7 मोरे आपण पाहतोय. 2-1 2-2 चे क्षेत्रफळ ते सजवले गेले आणि निश्चितच लेफ्ट कॉर्नर जर्सीने चढायला सुरुवात करतोय. इथे मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय तो साहिलच्या माध्यमातून रेड व्हॅलेट केली जाते आणि वेळेच्या अभावी आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते भराडी नागलेवाडी संघाकडून. आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय तो हर्षद. 5 मोरे मैदानावरती असताना 2-1-2 ची फील्ड ते सजवली गेले. खोलवरती चाललेला डिफेन्स असेल तर मोरया पाली संघाचा. इथे मात्र नजरटी आणि दुर्घटना काठी जबरदस्त थावड आपल्याला पाहायला मिळाला जर्सी क्रमांक 7 याच्या माध्यमातून आणि रायडरला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. एक गुण मिळतो तो मोरया पाली संघाला. आता मात्र do or die raid असेल, तिसरी चढाई इथे पॉईंट घ्यावा लागेल, तो मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जर्सी क्रमांक 4 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय साहिल माईन. इथे मात्र लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय, बोनस गुण मारण्याचा दावा करतोय. समोर मैदानावरती असताना पुन्हा एकदा आवश्यकता नव्हती. इथे मात्र सुपर आपल्याला पाहायला मिळू शकते का, परंतु 2 गुण आपल्या संघासाठी इथे जोडले जाते साहिलच्या माध्यमातून. दरम्यान टाइम आउट घेतला जातोय मोरया पाली संघाकडून. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक 45 याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय शुभम आपल्याला पाहायला मिळतोय. 7 मध्ये फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते ते मोरया पाली संघाचं 2-1 2-2 चे क्षेत्रफळ सजवली गेले. राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय. खोलवरती जाण्याचा प्रयत्न, बोनस गुण येथे घेण्याचा प्रयत्न केला जातोय. दरम्यान इथे मात्र पंचांच्या पसंतीस मात्र उतरत नाहीये. खाली आज चढाई जाते, रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 साहिल आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र गुणांची कमाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय. 4 मोरे मैदानावरती असताना 2-2 चे क्षेत्र इथे पाहायला मिळते. ते भराडी नागलेवाडी संघाची खोलवरती जाऊन इथे मात्र हँटेच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय तो साहिलच्या माध्यमातून. दरम्यान इथे मात्र थोडासा सावध पवित्रा आजमावला जातोय, रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जातंय. प्रत्युत्तर दाखल केलं जाईल भराडी नागलेवाडी संघाकडून. जर्सी क्रमांक 45 शुभम पुन्हा एकदा आपल्या संघासाठी वारंवार चढाई करतोय. 7 मोरे पुन्हा एकदा मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये फुल ऑफ आपल्याला पाहायला मिळतोय. या आधीच्या चढाईमध्ये बोनस गुण घेण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि एक बोनस गुण मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाला. या चढाईमध्ये मात्र सक्सेसफुल ठरतोय. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जाईल मोरया पाली संघाकडून. आता मात्र 4 मोरे आपल्याला पाहायला मिळते तर भराडी नागलेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-2 ची फील्ड इथे सजवली गेली आहे. शुभम गडशे आपल्याला पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 6 परिधान करून खेळणारा खेळाडू. रेड व्हॅलिड केली गेली आणि त्यानंतर आपल्या क्रीडांगणामध्ये तत्पर पाठी आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा शुभम चढाईसाठी दाखल. आता मात्र लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करते. वारंवार इथे मात्र राईट कॉर्नरवरती बोनस गुण घेण्याचा प्रयत्न या चढाईमध्ये सक्सेसफुल देखील ठरला आणि आता मात्र लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतोय. या चढाईमध्ये मात्र कोणत्याही स्वरूपाचा गुण मिळत नाही आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आता मात्र मोरया पाली संघाकडून प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक 4 तिसरी चढाई असेल do or die raid. दोन चढाई जेव्हा असफल ठरतात तेव्हा तिसरी चढाई do or die raid असते निश्चितच तेव्हा रायडरला पॉईंट घेणे बंधनकारक असतं. इथे मात्र जबरदस्त लायन जम्प आपल्याला पाहायला मिळाले, तितकाच टीम सपोर्ट इथे मात्र पाहायला मिळतो तो भराडी नागलेवाडी संघाला. या आधीच्या सामन्यामध्ये देखील आपण पाहिलं हेमंत हा देखील सक्सेसफुल ठरला होता. डिफेन्स आपल्याला सरस ठरताना पाहायला मिळतोय. रायडर मैदानाच्या बाहेर एक गुण मिळतोय तो.
आज कोण कोणामुळे मॅच होती ना? मला
जर पुढे एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. हर्षद माईन पुन्हा एकदा इथे मात्र चढाईसाठी दाखल आणि एक गुण मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाला. निश्चितच दोन्ही संघ ते तुल्यबळ आपल्याला पाहायला मिळते. अटीतटीची झाली लढत दोन्ही. इथे मात्र सिंगल हँड टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो भराडी नागलेवाडी संघाला. आणि आता मात्र नागलेवाडी संघाकडून चढाईसाठी येतो जर्सी क्रमांक 4 परिधान केलेला हर्षद. 4 मुळे मैदानावरती असताना इथे मात्र जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतोय. नजर हटी दुर्घटना घटी, एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. निश्चितच डिफेन्स मध्ये चांगली कामगिरी करत असताना पुन्हा एकदा रायडिंग वरती सज्ज झालाय तो जर्सी क्रमांक 4 परिधान केलेला साहिल मैन आपल्याला पाहायला मिळतोय. समोर मैदानावरती असताना भराडी नागलेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये 2-2-2 ची फील्ड इथे सजवलेली आपल्याला पाहायला मिळते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात केली गेली आणि त्यानंतर इथे मात्र बोनस होऊन घेतल्याचा दावा करतोय तो साहिल. रेड व्हॅलिडिटी केली आणि त्यानंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. कोणत्याही स्वरूपाचा इथे गुण घेतला जात नाहीये. आणि आता मात्र चढाईसाठी दाखल होईल तो जर्सी क्रमांक 2. 5 मोरे मैदानावरती असताना 2-1-2 ची फील्ड इथे सजवली गेले. 5 वरती चाललेला सामना राईट लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय. खोलवरती जाण्याचा प्रयत्न इथे मात्र डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. मोरया पाली संघाचा 2-1-2 आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु इथे मात्र थोडासा सावध पवित्रा आजमावला जातोय. कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करत नाहीये. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. परंतु जर दाखल केलं जाते आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना जर्सी क्रमांक 4 मोरया पाली संघाकडून समोर मैदानावरती असताना 2-2-2 ची फील्ड सजवली गेली आणि सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे शिल्लक असताना गुण फलक असेल मोरया पाली 7 गुण, भराडी नागलेवाडी संघ 9 गुण.
या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमधील पाचवा सामना मोरया पाली अ विरुद्ध नवलाई असुर्डे. दोन्ही संघांना अंतिम पुकार. मोरया पाली अ विरुद्ध नवलाई असुर्डे दोन्ही संघांना अंतिम पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपले संघ मैदानाच्या दिशेने मार्गस्थ करायचे आहेत. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटे शिल्लक असताना आता मात्र भराडीन नागलेवाडी सज्ज असेल. हॅलो, जर्सी क्रमांक 2 4 मोरे मैदानावरती असताना 2-2 चे क्षेत्र इथे पाहायला मिळते मोरया पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये. आणि इथे मात्र एक डिफेंडर सेल्फ आउट होतोय, बॅकलाईनच्या पाठीमागे जातोय, एक गुण मिळतोय तो भराडीन नागलेवाडी संघाला. आता मात्र do or die raid असेल, तिसरी चढाई. इथे मात्र थोडासा आत्मविश्वास कमी आपल्याला पाहायला मिळतोय चढाईपट्टूच्या माध्यमातून. इथे मात्र काय घडतंय, सिंगल हँडेड टॅकल करण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र हवी ठरतोय. इथे मात्र काउंटिंग चालू आहे, 2 गुणांची कमाई करतोय. मैदानावरती चढाई करण्यासाठी आल्यानंतर नंतर रेडचा बजर वाटला, त्याच्यानंतर थोडासा आत्मविश्वास कमी झालेला आपल्याला पाहायला मिळाला, परंतु तितकाच चांगल्या खेळाचं प्रदर्शन. इथे मात्र पुन्हा एकदा रायडिंग वरती सज्ज असेल भराडीन नागलेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक 4 हर्षद. सामना संपण्यासाठी शेवटी 3 मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र जम्प घेण्याचा प्रयत्न, जबरदस्त टीमवर्क आपल्याला पाहायला मिळतोय. एकीचे बळ मिळते फळ आणि तो आता मैदानाच्या बाहेर पळ. एक मोहरा कारद होईल, गुण मिळतो तो मोरया पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल मोरया पाली संघाकडून जर्सी क्रमांक 4 भराडीन नागलेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये 4 मोरे आपल्याला पाहायला मिळते. 4 विरुद्ध 1 चालेला सामना आणि इथे मात्र थोडीशी या सामन्याला कलाटणी भेटलेली आपल्याला पाहायला मिळते. मोरया पाली संघाच्या दिशेने सामना झुकताना आपल्याला पाहायला मिळतो, परंतु इथे मात्र पुन्हा एकदा कमबॅक केला जाईल का भराडीन नागलेवाडी संघाकडून? निश्चितच त्यांच्यामध्ये देखील क्षमता आहे. इथे मात्र थोडासा विचार करावा लागेल, टीम मीटिंग बोलवावी लागेल, रणनीती आखाव्या लागतील आणि आपल्या माध्यमातून झालेल्या चुका इथे सुधाराव्या लागतील. आता मात्र विश्वास दाखवला गेलाय तो जर्सी क्रमांक 45 त्याच्या माध्यमातून, परंतु याच्या माध्यमातून चांगला खेळ अजूनही प्रदर्शित झालेला आपल्याला पाहायला मिळाला नाहीये. इथे जर आपल्या संघाला कमबॅक करून द्यायचं असेल निश्चितच मल्टिपल रेटची आवश्यकता असेल ते भराडीन नागलेवाडी संघाला. आणि निश्चितच आता मात्र मोरया पाली संघाकडून जर्सी क्रमांक 4 सामना संपण्यासाठी शेवटी 2 मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र पुन्हा एकदा सावध पवित्र्याची चढाई आपल्याला पाहायला मिळू शकते ती साहिलच्या माध्यमातून. चार मोरे मैदानावरती असताना इथे मात्र जबरदस्त डाईव्ह आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही अँकल होल्ड इथे होल्ड केले गेले आणि त्यानंतर टीम सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला भराडीन नागलेवाडी संघाचा. रायडरला मैदानाच्या बाहेर जावं लागेल आणि एक गुण मिळतो तो भराडीन नागलेवाडी संघाला. दरम्यान आता मात्र चढाईसाठी दाखल झाला तो भराडीन नागलेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक 2 परिधान केलेला निकम आपल्याला पाहायला मिळतोय 5 मोरे मैदानावरती. आणि गुणफलक असेल भराडीन नागलेवाडी संघ 11 गुण, मोरया पाली 10 गुण, एका गुणाने आघाडीवरती असेल तो भराडीन नागलेवाडी संघ. या सामन्यात होणारा सामना असेल आजच्या रजनीमधील 5वा सामना मोरया पाली विरुद्ध जैन अबलाई असुर्डे. दोन्ही संघांना अंतिम पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपले संघ मैदानाच्या दिशेने मार्गस्थ करायचे आहेत. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मोरया पाली विरुद्ध जैन अबलाई असुर्डे दोन्ही संघाच्या संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपले संघ मैदानाच्या दिशेने मार्गस्थ करायचे आहेत. आणि सामना संपण्यासाठी शेवटचा 1 मिनिट शिल्लक असताना एका गुणांची आघाडी असेल ती भराडीन नागलेवाडी संघाकडे. इथे मात्र पुन्हा एकदा पलटवार केला जाईल का आपल्या होम ग्राउंडवर? त्यामध्ये आता मात्र तिसरी चढाई असेल. इथे मात्र धोक्याची घंटा असेल भराडीन नागलेवाडी संघासाठी. या चढाईमध्ये पॉईंट घ्यावा लागेल, आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आजच्या दिवसामधील पहिला टाय सामना आपल्याला पाहायला मिळू शकतो का? भराडीन नागलेवाडी विरुद्ध मोरया पाली व विरुद्ध दोन्ही संघादरम्यान चाललेला सामना आपण पाहतोय. 5 मोरे मैदानावरती असताना बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. दोन्हीपैकी एक संघाला गुण मिळेल निश्चितच, परंतु तो गुण कोणता असेल? इथे मात्र एक डिफेंडर सेल्फ आउट होतोय आणि कमाल केली जाते. लाजवाब कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. 2 गुणांची कमाई आणि निश्चितच इथे मात्र सामना झुकवला गेलाय तो भराडीन नागलेवाडी संघादरम्यान. सामन्यातील अंतिम काही सेकंद शिल्लक असताना इथे मात्र 3 गुणांची आघाडी घेऊन खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतो तो भराडीन नागलेवाडी संघ. दरम्यान रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, सिंगल हँडेड टॅकल करण्याचा प्रयत्न, ऍडव्हान्स टॅकल इथे सक्सेसफुल ठरतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो भराडीन नागलेवाडी संघाला. आणि इथे मात्र कुठेतरी थोडासा आत्मविश्वास कमी आपला झालेला आपल्याला पाहायला मिळतोय तो मोरया पाली बी संघाचा. निश्चितच असंघ इथे चांगला खेळताना आपल्याला पाहायला मिळाला, परंतु ब संघाने मात्र इथे निराश केले. आपल्या होम ग्राउंड वरती खेळत असताना इथे कुठेतरी ऍडव्हान्टेज घेण्यास कमी पडलेत आणि इथे मात्र या सामन्यामध्ये हवी संघ ठरतोय तो भराडीन नागलेवाडी संघ. चांगल्या खेळाचं प्रदर्शन करून या सामन्यामध्ये विजयाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दरम्यान सामना संपतोय. या सामन्यामध्ये विजेता संघ असेल तो भराडीन नागलेवाडी, उपविजेता संघ असेल मोरया पाली ब. मोरया पाली ब संघाला विनंती.